नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
नुकसान झालं तरी चालेल, पण राष्ट्रवादी काँग्रेस सगळ्यांना सोबत घेऊन निवडणूक लढणार -जयप्रकाश दांडेगावकर. वसमतला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची आढावा बैठक संपन्न. लोकेशन वसमत येथील वर्धमान मंगल कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक संपन्न झाली. यावेळी पक्षांतर करणाऱ्या नेत्यांचा खरपूस समाचार घेत माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी कार्यक्रमाचा उत्साह वाढवला. श्री दांडेगावकर म्हणाले की, 20 वर्षांपूर्वी विविध पक्षांचे व नेत्यांचे गुण गाणाऱ्यांच्या डोक्यात आता प्रकाश पडला. आता ते नेते म्हातारपणी पक्षांतर करत आहेत. मोठे नेते गेले म्हणून तुम्ही घाबरू नका. त्यांच्या शेपाशे लोक असतील असं मला वाटत नाही, असंही ते म्हणाले. नवीन लोकांची टीम बनवून येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकीत विजयाचा गुलाल उधळायचा असून त्यासाठी तुम्ही सर्वांनी तत्पर राहा, असे आवाहन केले. सत्ताधारी लोकांकडून लोकांची मोठी नाराजी आहे, मात्र ती उघड करता येत नाही. येणाऱ्या निवडणूक नाराजी व्यक्त करण्याचं सर्वात मोठं साधन आहे. त्याचा सायलेंटली वापर करून यश मिळवा, असंही ते म्हणाले. तसेच पिढ्या घडवण्याची मला सवय आहे. सध्या तिसरी बॅच मी घडवत असून या निवडणुकीत आपण आघाडी म्हणूनच लढणार असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. यासाठी वंचित बहुजन आघाडीला विनंती केली असल्याचे सांगून विजयाचा आत्मविश्वास बाळगा, विजय आपलाच असल्याचे ते म्हणाले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमच्यासाठी, सगळ्यांना मदत करण्यासाठी आणि तुमच्यावर गुलाल उधळण्यासाठी येते 4 महिने फक्त राहिले. अजिबात अवघड नाही. फक्त तुम्ही आत्मविश्वास राहू द्या. लोक या राजवटीला एकाच वर्षात कंटाळले आहेत. शिंदे साहेब म्हटल्याप्रमाणे, राहुलजी म्हणतायत त्याप्रमाणे हे काही खऱ्यानं निवडणूक जिंकलेले नाही. बैमानीनं, बदमाशीनं जिंकलेली ही निवडणूक उद्याच्या जिल्हा परिषदा आणि नगरपालिकेमध्ये आपणाला दाखवून द्यायचंय की ही निवडणूक लोकांच्या मनातून निवडून आलेले लोकप्रतिनिधी नाहीत, तर उद्याच्या जिल्हा परिषदच्या चित्रातून, नगरपालिकाच्या चित्रातून आपणाला दाखवायचंय की खरे लोकांच्या मनातले उमेदवार आणि पक्ष कोणते आहेत. आता कार्यकर्त्यांनी सांगताना सांगितलं की आघाडी करा.
आघाडी जवळजवळ झाल्यासारखीच आहे. प्रमुख नेत्यांची हिंगोलीमध्ये बैठक झाली आणि तिन्ही पक्षांनी, मला तर पिढ्या घडवायची सवय आहे, जवळजवळ आता ही तिसरी बॅच मी तयार करायला लागलो. 82-83 मध्ये पहिल्या बॅचेस केल्या, 92-93 मध्ये दुसऱ्या बॅचेस केल्या. त्याच किशन देशमाने सारखे, राजेंद्र महागावकर सारखे, आताच्या आमदारासारखे, प्रल्हाद राखोंडे सारखे कार्यकर्त्यांची टीम केली आणि या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून मी जिल्ह्यामध्ये एक चांगली टीम करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही म्हटल्याप्रमाणे कदाचित आपल्या एकट्याची ताकद कमी पडेल म्हणून या निवडणुकीमध्ये आघाडी म्हणूनच आपण लढणार आहोत. सोबत मी वंचित आघाडीला सुद्धा विनंती केली, त्यांच्या जिल्हाध्यक्ष शिरडचे आहेत कांबळे, त्यांना आणि सहकाऱ्यांना, त्याचबरोबर वसमतचे तालुका अध्यक्ष उत्तम मामा आणि भुजबळ त्यांचे काही सहकारी, की खरंच जर आपणाला देशात बिघडलेलं, जिल्ह्यात बिघडलेलं वातावरण जर सुधारायचं असेल, भाजपनं जी जाती जातीमध्ये भांडणं लावली, माणसा माणसामध्ये भांडणं लावली, सुखा समाधानानं राहू शकू का? आज आधीच समाधान हरवलेला माणूस आहे. आज सगळं आहे, वाहन आहे, उत्पन्नही थोडे बहुत वाढले, साधन संपत्ती वाढलेली आहे, पण समाधान हरवलेला माणूस आहे. गरिबीमध्ये माणसं समाधानी होती, गरिबीमध्ये माणसा माणसामध्ये प्रेम होतं. आज ते सगळं या निवडणुकापायी नेत्यांनी आपले जे घालवलंय ते सुख समाधान सुद्धा आपणाला आपल्या जिल्ह्यामध्ये पूर्ववत करायचे, पूर्ववत आपणाला माणसं प्रेमानं जोडायची, म्हणून या निवडणुकीला एक वेगळं महत्व आहे. निवडणूक आयोगाच्या विरोधात राहुलजी काही बोलतात, निवडणूक आयोग उत्तर देत नाही. करू आणि ही निवडणूक निश्चितपणे लोकांची मोठ्या प्रमाणात नाराजी उघडपणे व्यक्त करता येत नाही. मोठ्या लेवलला उघडपणे नाराजी व्यक्त केली तर ईडी व्हायली, सीबीआय मागे लावायला. लहान्या लेवलला नाराजी व्यक्त केली गावगुंड त्याला दाबायले, का बोंबलायला रे म्हणून लावू का तुझी सोय. त्याच्यामुळे नाराजी व्यक्त करण्याचं उत्कृष्ट आपणाला साधन सगळ्याला उद्या जिल्हा परिषद नगरपालिकेत येणारं मतदान आहे, त्यासाठी तुम्ही सायलेंटली काम करून कसं यश प्राप्त करता येईल हे बघा. समुद्र वर किती शांत वाटत असला तर समुद्राच्या आत पोटामध्ये सुद्धा खूप लहरी असतात. त्या लहरीसारखं काम करून तुम्ही आम्ही सगळ्यांनी उद्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि नगरपालिकामध्ये झेंडा लावायचा आहे, गुलाल उधळायचा आहे, त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी तयारीला लागावं एवढी विनंती करतो. काही लोकांना भीती वाटते की बाबा मोठे मोठे माणसं दुसरे पक्ष बदलायले, कारण काय तुम्हालाही माहिती की काहीतरी आर्थिक रसद मिळेल या भरोशावरती ते चालले. ज्याला 20-20 वर्ष राष्ट्रवादीचे गुण गायले, 20-20 वर्ष त्यांनी काँग्रेसचे गुण गायले, काही शिवसेनेचे गुण गायले, तेव्हा त्यांना कळालं नाही. आता म्हातारं झाल्यावर कळालंय की विकासासाठी भाजपमध्ये चाललो, विकासासाठी शिंदेकडे चाललो. तुम्हाला 20 वर्ष नाही कळालं आणि आता तुमच्या डोक्यात उजेड पडला. तुमच्या डोक्यात अंधार करण्याचं काम लोक नक्की करतील हा मला विश्वास आहे. आणि आज तरी या मजबूतीचे कार्यकर्ते कोणीच नाही की एखादा कार्यकर्ता गेला म्हणजे त्याच्याबरोबर 500 मतदार गेले. होता एक काळ, आज तो काळ नाही. मतदार हा स्वतंत्रपणे विचार करून मतदान करतो. त्याच्यामुळे नेते गेले म्हणून अजिबात कोणी नाराज होऊ नका. गेले तर बरं झालं, तिथं नव्याला संधी मिळते. मला तर फार चांगलं झालं, नाही तर कुठे तिकीट म्हणलं की हीच मंडळी. आता हे गेले तर आपणाला चांगल्या लोकांना उमेदवारी सुद्धा देता येते. राष्ट्रवादीचं काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो की माझी एक चांगली टीम, चांगलं जिल्ह्यामध्ये काम करणारी टीम पुन्हा एकदा आणायचं आणि भविष्यात 10-20 वर्ष या जिल्ह्याचं आरोग्य निरोगी राहण्यासाठी मी तो प्रयत्न करणार आहे. तुम्ही सगळे त्यात साथ द्याल हा विश्वास करतो. आणखी एक वकील साहेबांना सांगितल्याप्रमाणे खरंच चालू आहे. एखाद्या न्यायाधीशावरती बूट फेकला जातो, एखादा मूर्ख मंत्री म्हणतो की घटनाच आंबेडकरांनी लिहिली नाही आणि माणसाला अजूनही राग येईना. राग कधी येणार आहे? एकदा तुम्ही सगळे रक्त तपासून घ्या. माणूस खरोखर माणूस म्हणलं की त्याला राग येतोय, त्याला प्रेम येतंय. सध्या ह्याचे फार कमी झालेलं आहे. राग येईन, प्रेम येईन. जरा या निवडणुकीच्या निमित्तानं आपलं आपलं ब्लड तपासून घ्या की नक्की रक्त वाहिलंय की काही भेंडीचा रस पीस त्याच्यात मिसळला गेलाय. तसं असेल तर औषध घेऊन रक्त शुद्ध करून राग येऊ द्या, प्रेम येऊ द्या, काही अवघड नाही निवडणूक, एवढं मी तुम्हाला विश्वास देतो. भविष्यात खूप बोलायचं आहे आपल्याला निवडणुकीमध्ये, त्यामुळे फार लांब लचक वेळ घेत नाही. <clears throat> मोठ्या संख्येनं अगदी एक दिवसाच्या निरोपावरती तुम्ही सगळे आले. आपणाला ही निवडणूक लोकशाहीच्या मार्गाने लढायची आहे. ही खुणगाठ मनाशी सगळे बांधा. जिल्ह्याचं, इतर पक्षाचं सगळ्या माझ्यावर सोडा. मी समविचारी सगळ्या पक्षांना सोबत घेण्याची तयारी, समविचारी सगळ्या पक्षांना सोबत घेऊन ही निवडणूक लढवायची माझी तयारी आहे. प्रसंगी आपणाला राष्ट्रवादीला कुठं नुकसान करून घ्यावं लागलं तर हरकत नाही, पण आपणाला इथं निधर्मी, धर्मनिरपेक्ष, विचारवंत, शांत आणि सगळ्यांना घेऊन चालणारं नेतृत्व निर्माण करणार आहे. जेव्हा काही मिळवायचं असतं तेव्हा काही आपणाला द्यायची आणि घालवायची सुद्धा तयारी मनाची ठेवली पाहिजे. येते 3-4 महिने आपलं आपलं काम करून तास, 2 तास, 4 तास याला वेळ द्या. हे एकट्याचं काम नाही. जगन्नाथाच्या रथाला जसे अनेक हात लागल्यानंतरच रथ हाकतो, तसं तुमच्या सगळ्याचे हात उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मजबूतीनं लागावेत एवढीच विनंती करतो, थांबतो.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.